प्राचीवर केशर उधळण, मंत्रमुग्ध झुंजूमंजू पहाट, तेजोमय किरणांचे झुंबर, नागमोडी वेलीचा थाट. हॅलो फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. आजचा तुमचा दिवस अगदी आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की गोकर्णीच्या फुलांचे महत्त्व काय व त्याचे फायदे काय. तर गोकर्णाचे फूल हे गणपतीला प्रिय असलेले दुसरे फूल म्हणजे निळा गोकर्ण. हे सौंदर्याचे प्रतीक आहे आणि ज्यांना त्याचा आशीर्वाद घ्यायचा आहे त्यांनी ते गणपती बाप्पाला सादर केले पाहिजे. तर अपराजिता फूल कोणत्या देवाला अर्पण केले जाते? तर हे विशेषतः भगवान विष्णूशी जोडलेले आहे आणि हे शिवशंकराला देखील हे फूल वाहिले जाते. तर अपराजिता ज्याचा अर्थ संस्कृतमध्ये अपराजित आहे, विजय, यश आणि आध्यात्मिक वाढीचे प्रतीक आहे. त्याचा निळा रंग अनंत शांतता आणि शहाणपणा दर्शवतो. हिंदू कलेमध्ये विष्णूला अनेकदा अपराजिताच्या फुलांनी चित्रित केले जाते. तर लक्ष्मी देवीला पाच अपराजितांचे फुलं अर्पण करण्याचा सल्ला दिला जातो. काही तासानंतर ही फुले तुमच्या लॉकरमध्ये तुम्ही ठेवू शकता. हे तुम्हाला संपत्ती आकर्षित करण्यात मदत करेल. समृद्धी आकर्षित करण्यासाठी तुम्ही हे झाडे तुमच्या घरासमोरही लावू शकता. अपराजिता फुलांचे महत्त्व काय? तर अपराजिता फ्लावर, ज्याला क्लिटोरिया टर्नाटेया देखील म्हटले जाते, हे त्याच्या अद्वितीय निळ्या रंगामुळे, जे अमर्याद आकाश आणि विशाल समुद्राचे प्रतिनिधित्व करते. हे भगवान शिवांचे आवडते देखील फूल आहे. हे पवित्रता, सामर्थ्य आणि अनंत काळाचे प्रतीक आहे असे मानले जाते, जे शक्तिशाली देवतेशी संबंधित आहेत. अपराजिता फुलांचे सव्वीस प्रकार आहेत, म्हणजे फुलपाखरू, वाटाण्याच्या जाती, क्लिटोरिया टर्नाटिया प्रजाती, अपराजिता वनस्पती असे त्याचे वेगवेगळे सव्वीस प्रकार आहेत. तर गोकर्ण रोपांची काळजी कशी घ्यावी? गोकर्ण वनस्पतींना जास्त आर्द्रता आवडते, जसे की पाण्याने धुके, खते. ही वेल कमीत कमी खतांची गरज भासते. कोणत्याही विशेष खाद्याच्या गरजेशिवाय खण चांगले फुलते. तुम्ही डी ए पी किंवा कोरड्या केळीच्या सालीचा वापर करून अधिक मोहर मिळवू शकता. जर झाडाला सूर्यप्रकाश चांगला असेल, झाडे अगदी व्यवस्थितरित्या येत असतात. तर गोकर्ण वनस्पती ही आपल्याला अनेक फायदे देत असते. गोकर्ण वनस्पती हे डास आणि माशा यांसारख्या कीटकांना दूर ठेवणारी नैसर्गिक कीटक नियंत्रण म्हणून काम करते. हवा शुद्धीकरण म्हणजे वनस्पतीमध्ये हवा शुद्ध करणारे गुणधर्म असल्याचे मानले जाते आणि घरातील हवा प्रदूषक काढून टाकण्यासाठी वापरले जाऊ शकते. वनस्पती दुष्काळ सहनशील आहे, परंतु सर्वोत्तम परिणामांसाठी ते नियमितपणे पाणी दिले पाहिजे. तर सर्दी, खोकला, ताप, दमा सगळ्या विकारांवरती गोकर्ण औषधी आहे. तसेच त्वचा विकार आणि रक्तशुद्धीकरणासाठी देखील गोकर्णाचा वापर केला जातो.
थोडक्यात काय, कोणताही रोग असला तरी गोकर्णाचा औषधी म्हणून वापर करायचा विचार करा. गोकर्ण कधीच पराजित होणार नाही, म्हणजे हरणार नाही. म्हणूनच की काय गोकर्णाला अपराजिता असेही सुंदर दुसरे नाव आहे. अपराजिता फुलांचा हंगाम हवामान आणि प्रदेशानुसार बदलू शकतो. उष्णकटिबंधीय आणि उपोष्णकटिबंधीय हवामानात ते वर्षभर फुलू शकतात. तथापि काही समशीतोष्ण प्रदेशांमध्ये ते वर्षाच्या उबदार महिन्यात, विशेषतः वसंत ऋतूच्या उत्तरार्धापासून शरद ऋतूच्या सुरुवातीपर्यंत फुलत असतात. अपराजिता फ्लावर, ज्याला क्लिटोरिया टर्नाटिया देखील म्हटले जाते, ते त्याच्या अद्वितीय निळ्या रंगामुळे. तर अपराजिता पूजन करण्यासाठी देखील आपल्याला फुलांची आवश्यकता असते. म्हणजे पूजा कशी करायची, तर अपराजिता पूजन करण्यासाठी सर्वोत्तम ठिकाण तुमच्या घराच्या ईशान्य दिशेला असले पाहिजे. तुमच्या मंदिराभोवती किंवा मंदिरात पूजा करा आणि पूजा करण्यापूर्वी ती जागा अगदी स्वच्छ करून अष्टदल चक्र चंदनाच्या पेस्टने, निळ्या फुलांनी आणि अक्षतांनी तुम्ही बनवावे आणि मग त्याची पूजा करावी. तर अशा प्रकारे ही गोकर्णाच्या झाडाची माहिती आणि महत्त्व आहे. आणि जर हे झाड तुम्ही तुमच्या घरासमोर लावलं तर अगदी प्रत्येक दृष्टीने ते तुमच्यासाठी हितकारक आहे. याचा तुम्ही दररोज सकाळी काढा करून देखील पिऊ शकता. हा निळा काढा तुमच्या आरोग्यासाठी देखील खूप उत्तम आहे. तर आजच्यासाठी एवढेच. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन एका माहितीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.